जय देवी जय देवी जय महालक्ष्मी श्री महालक्ष्मी कृपा करून आली तू महालक्ष्मी जय देवी जय देवी. भाद्रपद शुद्ध सप्तमी सप्रतिष्ठा अनुराधा नक्षत्र ज्येष्ठा कनिष्ठा गणेशा सहित गौरी धनिष्ठा बैसली येऊनी सकळी सनिष्ठा जय देव जय देव जय देव जय देव जय महालक्ष्मी श्री महालक्ष्मी कृपा करून आली तू महालक्ष्मी जय देवी जय देवी. ज्येष्ठा नक्षत्र पूजेचा महिमा षड्रस पक्वान्ने होती सुखधामा सुवासिनी ब्राह्मण अर्पुन निजनेमा तुझे आशीर्वाद सकलही धामा जय देव जय देव जय देवी जय देवी जय महालक्ष्मी श्री महालक्ष्मी कृपा करून आली तू महालक्ष्मी जय देवी जय देव. उत्थापन मुळावर होता जाई वर देती झाली देवी विप्राचे गृही रुद्र विश्वनाथ भक्ताचे ठाई वर देती झाली देवी सकळाचे ग्रही जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी श्री महालक्ष्मी कृपा करून आली तू महालक्ष्मी जय देवी जय देव.